एकीकडे naresh mhaske यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळे ठाण्याच्या उमेदवारीचा तिढा सुटला अशी चर्चा होत असताना नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती आता नाराजी बघायला मिळते आहे. गणेश नाईकांची नवी मुंबईमध्ये कार्यकर्त्यांच्या सोबत बैठक पार पडली आहे, पण या बैठकीमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी naresh mhaske यांच्या उमेदवारीला विरोध केलाय. त्यामुळे naresh mhaske हे बैठकीमधून निघून गेलेत. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी निवडणुकीमध्ये naresh mhaske यांचं काम करणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. आमदार गणेश नाईक यांच्या समोरच भाजपचे पदाधिकारी आक्रमक झाले, त्यांनी आक्रोशही केला. तर भाजपचे पदाधिकारी आता मुंबईमध्ये पोहोचल्याचं कळतंय. या सगळ्यामध्ये एकूण 550 लोकांनी राजीनामा दिलेला आहे. मुंबईमध्ये भाजपच्या प्रदेश कार्यालयाच्या बाहेर आता पदाधिकारी एकवटलेले आहेत आणि त्या सगळ्यांची घोषणाबाजी सुरू आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. निखिल, काय नेमकं घडतंय? खरं तर तिढा सुटला असं बोललं जात असताना दुसऱ्याच दिवशी आता हे सगळं नाराजी नाट्य बघायला मिळतंय. 550 लोक एका वेळेला राजीनामा दिलेला आहे त्यांनी.
नक्कीच यामिनी, हा संपूर्णपणे नाराजी नाट्य आपल्याला या ठिकाणी भाजपच्या वतीने पाहायला मिळतंय. कारण naresh mhaske यांना जी उमेदवारी दिलेली होती त्यानंतर ही जी उमेदवारी आहे ती या ठिकाणी संजीव नाईक यांना देण्यात यावी अशी मागणी आहे ती या संपूर्णपणे भाजप कार्यकर्त्यांची आहे, पदाधिकाऱ्यांची आहे. आणि ह्याच मागणीला घेऊन त्यांनी 65 नगरसेवक आणि बाकीचे उर्वरित मंडळाचे पदाधिकारी, मंडळाचे संपूर्णपणे सभासद यांनी या ठिकाणी आता राजीनामा आहे तो मुंबई प्रदेश कार्यालयामध्ये सुपूर्त केलेला आहे. त्यांचा वरिष्ठांशी नक्कीच बोलणं झालेलं आहे. वरिष्ठ ह्याच्यामधून काही मार्ग काढतात का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ह्या ठिकाणी आहे ते आता संपूर्णपणे कार्यकर्ते पदाधिकारी जमल्याच्या नंतर बावनकुळे यांच्यासोबत देखील त्यांनी फोनवरून संपर्क आहे तो केलेला होता आणि याच माध्यमातून त्यांनी जी बोलणं आहे ते या पदाधिकाऱ्यांशी केलेलं आहे. संयम ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. वारंवार या ठिकाणी महायुतीचं काम आहे ते आपल्याला एकत्र करायचं आहे असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु naresh mhaske यांना ही उमेदवारी दिल्याच्या नंतर हे नाराजीचे सूर पाहायला मिळतात. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आहे ते ह्या naresh mhaske यांचा प्रचार करणार नाही असं देखील या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता उद्या आमची भूमिका ठोस काय आहे ती आम्ही या ठिकाणी स्पष्ट शब्दात सांगणार आहे असं देखील या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्या नक्की काय घडतंय, उद्या सकाळी संजीव नाईक यांचे पदाधिकारी आहेत कोणती भूमिका घेत आहेत आणि काय म्हणणं आहे त्यांचं हे देखील आता संपूर्णपणे गुलदस्त्यात जरी असलं तरी सुद्धा हा नाराजी नाट्य आपल्याला मोठा सूर आहे तो नाराजी नाट्याचा पाहायला मिळतोय. यामिनी.
अगदी धन्यवाद निखिल या सगळ्या माहितीसाठी. तर भाजपच्या प्रदेश कार्यालयाच्या बाहेर आता जोरदार घोषणाबाजी होताना दिसते. हे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते ज्यांनी राजीनामा दिलेला आहे ते सगळे आता मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. naresh mhaske यांना, शिंदेच्या शिवसेनेचे naresh mhaske यांना उमेदवारी दिल्यामुळे आता भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये काहीसं रोषाचं वातावरण दिसतंय.